नार्वेकरांनी देखील जे आदेश दिलेत हे चॅलेंज होणार आहेत.
त्यांनी स्प्लिट म्हणजे ह्याच्यामध्ये असं झालंय की इलेक्शन कमिशननं स्प्लिट मान्य केलंय, नार्वेकरांनी स्प्लिट नाहीच आहे असं म्हटलंय आणि तुम्ही स्प्लिट आहे असं म्हणताय, पण पक्ष मुख्य जो आहे, मूळ पक्ष जो आहे तो शिंदेचा पक्ष मूळ आहे असं त्याच्यातनं सिद्ध होतंय.
म्हणूनच म्हटलं की आम्हाला सुप्रीम कोर्टात जाऊन हे विचारायचं आहे की तुम्ही एकदा म्हणताय की split is not allowed, election commission म्हणतंय की स्प्लिट is allowed, नेमकं काय ह्याच्यातलं? सुप्रीम कोर्टाने सांगू देत ना आम्हाला परत. आम्ही सुप्रीम कोर्टात गेलोय कशासाठी?
पण हा सुप्रीम कोर्टाचा किती काळ जाईल त्याच्यामध्ये?
नाही, किती काळ जाईल, त्यांना काळच घालवायचा आहे. ही स्ट्रॅटेजीच अशी आहे की ज्या वेळेला ते फुटले त्यावेळेला त्यांना अभय दिलं गेलेलं आहे, तुम्हाला कोणी काही करत नाही आहे. आणि लोकसभा निवडणुकीपर्यंत वेळ काढणं हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि म्हणून मला एक गोष्ट सांगा, त्यांचा पक्ष जर मान्य केला मग आम्हाला का अपात्र केलं नाही? त्यांचा व्हीप जर मंजूर केला आम्हाला अपात्र करायला पाहिजे होतं.
तुम्हाला अपात्र व्हावं असं वाटत होतं?
नाही नाही, जर नियमाप्रमाणे त्यांना,
त्यांचं म्हणणं असं, त्यांनी सांगितलं की नियमाप्रमाणे व्हीप नव्हता म्हणून त्यांना नाही केलं.
म्हणूनच म्हटलं ना, त्यांना कसंही करून निवडणुकीपर्यंत हे प्रकरण न्यायचंय, निवडणुकीपर्यंत शिंदेना अभय द्यायचंय.
पण तुम्हाला पण तुम्हाला जेन्युइनली वाटत होतं की हे अपात्र होतील म्हणून? तुम्ही असं हे जे सोळा आमदार आहेत,
कोण? आम्हाला तर वाटतच होतं, कारण आम्हाला सुप्रीम कोर्टाने ज्या पद्धतीने सुभाष देसाईंच्या केसमध्ये जजमेंट दिली, आम्हाला शंभर टक्के खात्री होती की हे अपात्र होतील.
पण इलेक्शन कमिशनचा एकदा तो निवाडा आल्यानंतर त्यात काही उरलंच नव्हतं.
आम्हाला दोन्ही गोष्टींमध्ये फरक दिसत होता. जसं ते कायदेशीर सल्ला घेतात तसं आम्ही पण कायदेशीर सल्ला घेतो. आम्ही देखील मोठ्या मोठ्या देशातल्या कायद्या तज्ज्ञांचा सल्ला घेतो. मी देखील स्वतः वकील आहे, थोडाफार कायदा मला पण कळतो. ज्या वेळेला दोन जजमेंटमध्ये तफावत दिसते, इलेक्शन कमिशन म्हणते स्प्लिट आहे, सुप्रीम कोर्ट म्हणतंय की ते स्प्लिट नाही, तिथे स्प्लिट करता येत नाही, सुप्रीम कोर्ट उच्च आहे असं आम्ही समजतो. आता ह्या निमित्ताने खरंच प्रश्न निर्माण झाला आहे की ट्रिब्युनल मोठं, इलेक्शन कमिशन मोठं का सुप्रीम कोर्ट मोठं?
पण जर सुप्रीम कोर्टानं जर समजा शिंदेच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला मान्यता दिली तर मग तुमचं भविष्य काय? तुम्हाला इलेक्शन
आम्हाला आम्हाला नवीन पक्ष नोंदवावा लागेल.
नाही, पण तुम्हाला नुसता नवा पक्ष नोंदवून नाही चालणार. तुमचे जे आमदार आहेत तुमच्या बरोबरचे, त्यांना गोगावलेंचा व्हीप लागू होईल.
बिलकुल नाही. मी तुम्हाला तुमच्या या कट्ट्यावर येऊन सांगतो, गोगावलेचा व्हीप आम्हाला मंजूर करायची गरज नाही. उद्या जर सुप्रीम कोर्टाने आमच्या विरोधात निर्णय दिला तर आम्हाला नवीन पक्ष रजिस्टर करण्याचा अधिकार आहे आणि आम्ही नवीन पक्ष रजिस्टर करू जर सुप्रीम कोर्टाने आमच्या विरोधात निर्णय दिला तर.
पण मग तुम्ही पण तुम्ही असं आहे की तुम्ही तर टू थर्ड पण बाहेर नाही आहात, तुम्ही तर चौदाच जण आहात.
म्हणूनच म्हटलं ना की
पण मग तुम्ही सगळेच ऑटोमॅटिकली डिस्क्वालिफाय व्हाल जर तुम्ही वेगळा पक्ष नोंदवायला गेलात तर.
कसे डिस्क्वालिफाय होणार? मी तुम्हाला परत सांगतो, मग आम्हाला आता स्टेटस काय दिलं
ते आत्ता इलेक्शन पुरतं तुम्हाला हवं होतं,
त्यांना? नाही नाही, इलेक्शन पुरता नाही, त्यांना दिला ना पक्ष, मग आम्हाला डिस्क्वालिफाय करायला पाहिजे होतं.
पण त्यांनी डिस्क्वालिफाय याच कारणासाठी नाही केलं कारण व्हीप जे भाषा जी होती ती बरोबर नव्हती,
डिस नाही नाही डिस्क्वालिफिकेशन दोन गोष्टींमध्ये होतं. एक तर व्हीप अमान्य करणं म्हणजे two one A two one B, दोन गोष्टी आहेत. Two one A two one बीमध्ये एकामध्ये व्हीप नाकारणं किंवा व्हीप बजावणं आणि दुसरं पक्षविरोधी कारवाई करणं. मग त्यांच्या लेखी आम्ही पक्षविरोधी कारवाई केली होती, ते पिटिशन देखील आहे.
त्याची भाषा
नाही नाही व्हीपवरती मी सांगतोय, अहो ते सगळं ड्राफ्टेड जे काही आहे ना, हे सगळं स्क्रिप्ट लिहून आलेलं आहे.
त्यांचं त्यांचं जे म्हणणं होतं की तुम्ही हे केलं नाही,
मला तुम्ही सांगा, जर जर दोन कलमाखाली मला डिस्क्वालिफाय करता येतं, मग दुसऱ्या कलमाखाली मला का डिस्क्वालिफाय केलं नाही?
पण म्हणजे त्यांनी हुशारीनं पण
पक्षविरोधी कारवाई केली म्हणून. पक्षविरोधी कारवाई केली ना, जर त्यांच्या लेखी जर ते सगळे मूळ आहेत आणि मी पक्षविरोधी कारवाई केली, मग आम्हाला का डिस्क्वालिफाय केलं नाही? त्यांनी फक्त एकच कारण दिलं की व्हीप मिळाला नाही, व्हीप मिळायची प्रोसिजर बरोबर नाही, म्हणून मी यांना म्हणून मी यांना भाषा बरोबर नाही म्हणून मी यांना डिस्क्वालिफाय करत नाही.
नाही त्या भाषा नाही,
मग दुसरं पिटिशन होतं ना टू वन बीचं.
पण त्यांनी हे काल सांगितलं की आता पुढच्या वेळेला जर समजा असं काही झालं आणि जर तशी वेळ आली तर आम्ही त्यावेळेला निर्णय घेऊ आणि करू.
म्हणूनच म्हटलं की हे सुप्रीम कोर्टाला ठरवू दे, ते नार्वेकर नाही ठरवणार. आम्ही सुप्रीम कोर्टात त्याच्यामध्ये गेलोच आहे आणि आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी व्हीप बजवावा, आम्ही त्यांचा व्हीप मान्य करणार नाही, आम्ही आमच्या पक्षाचाच व्हीप देऊ आणि जाऊ देत सुप्रीम कोर्टात, सुप्रीम कोर्टाला ठरवू देत.
नाही डिस.